शेतामध्ये पुलाव करून द्यायचा आहे. आता हा कांदा पुलावसाठी आपण घेतला आहे, तो लाल करून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला छान लाल करून घ्यायचा आहे. पुलावसाठी आपण हा एव्हरेस्ट मसाला वापरणार आहे, पुलाव मसाला. पुलावसाठी आपण इथे हिरवी मिरची, आलं, लसूण हे बारीक करून घेतलेले आहे आणि हा एव्हरेस्ट पुलाव मसाला आहे. आणि हे पुदिना, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले त्याच्यात घालायला. आणि हे दही घेतलेले आहे, दहीसुद्धा घालणार आहे आणि फ्लॉवर वाटाणा घालणार आहे त्याच्यात. कांदा आपला बऱ्यापैकी लाल झालेला आहे. उशीर झाला आहे, शेतात लवकर भात द्यायचा आहे. 25 जणांसाठी भात आहे हा पुलाव. आता हे दही घालतीये. आपण बिर्याणीला जे मटेरियल घालतो ना तेच ह्याला घालायचं. तर याच्यामध्ये एव्हरेस्ट मसाला वापरला मी, पुलाव मसाला वापरला आहे. याच्यात आपण हळद नाही घालणार आहे. हळद घातलं की मसाले भातासारखा रंग येतो लाल. हा मसाला आहे. आता हे छान हलवून घ्यायचं आहे. मस्त खमंग सुटला आहे. आता हे जरा तेल सुटोस्तोपर्यंत परतून द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घातलं आहे ते शिजायला. मसाला बघा मस्त परतलाय, खमंग सुटलाय. कुठला पण मसाला असू द्या, भाजीचा असू द्या, भाताचा असू द्या, मसाले भाताचा मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे चव लागते चांगली. आता याच्यात आपण हे घालणार आहे.
बाहेर आचारी लोकंसुद्धा ह्याच पद्धतीने करतात, हाच मसाला वापरतात पुलावला. आता ह्याच्यात थोड्या वेळाने तांदूळ घालायचे आणि गरम पाणी घालायचं आणि मीठ. आता आपण ह्या सगळ्या मिक्स केलेल्या भाज्यांमध्ये पाणी घातले आधी, ह्याला उकळी आली ना की मग ह्याच्यात तांदूळ सोडायचा, म्हणजे भात लवकर शिजतो. हे मीठ घातलेलं आहे. आता हे छानपैकी हलवून घ्या सगळं. आता याला उकळी आली की ह्यात तांदूळ सोडायचा. हे असं झाकण ठेवा उकळी यायला. त्याच्यामध्ये सोडायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे.
मला वाटलं पायाला उकळी आली.
थांब की अगोदर. आता याला छान उकळी येऊन द्यायची. तांदूळ शिजला, त्यातलं मटेरियल शिजलं की आपला पुलाव झाला. आणि पटकन पातेलं शेतावर पाठवून द्यायचे. भुकेचा टाईम झाला आहे सगळ्यांचा. भात लावणी चालू आहे ना, त्यांना पाठवून द्यायचे. आपला हा असा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. आता हे असंच पातेलं शेतावर पाठवून द्यायचं आहे. बिचाऱ्यांना भात लावणी करून भूक लागली असेल.